Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी vlog मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, स्वामींवरती तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते, तुमच्याशी माझे अनुभव वेळोवेळी शेअर करत असते. तर चला आपण आपल्या आजच्या खास व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, येत्या 10 एप्रिल रोजी आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन. आता प्रकट दिनावरती मी खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत. 21 दिवसांची सेवा बऱ्याच जणांची सुरू झालेली असेल, पण काही कारणास्तव काही लोकांना 21 दिवसांची सेवा करणं जमणार नाही किंवा जमलेलं नसेल, तर अशांसाठी 11 दिवसांची स्वामी समर्थांची सर्वात प्रभावी सेवा आज मी तुम्हाला सांगणार आहे, जी की सगळे स्वामी भक्त करत असतात. काही 21 दिवसांपासून चालू करतात, काही 11. स्त्रियांच्या बाबतीत मग मासिक पाळीच्या तारखा असतात, त्यामुळे मग 11 दिवसांची सेवा करतात. असं काही नाही, 7 दिवसांची सुद्धा सेवा केली जाते. तर 11 दिवसांच्या सेवेमध्ये आपल्याला काय काय गोष्टी करायच्या आहेत किंवा कशा कशा प्रकारे आपल्याला 11 दिवसांची सेवा ही करायची आहे आणि त्यातून काय आणि कुठलं फळ आपल्याला मिळणार आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर मंडळी, स्वामींची लीला ही अपरंपार आहे. जो कोणी एकदा स्वामी सेवेत येतो तेव्हा त्याला स्वामीनामाचं वेड लागल्याशिवाय राहत नाही. कारण कुठलाही भक्त असो, त्याने कशीही सेवा करो, अगदी रोज फक्त स्वामींसमोर दिवा, अगरबत्ती, धूप वगैरे लावणाऱ्या भक्तांना सुद्धा स्वामींनी खूप छान असे साक्षात्कार किंवा अनुभव किंवा परिचिती दिलेली आहे. असं काही नाही की तुम्ही तास तास बसून स्वामींसमोर पारायण करा किंवा जप करा किंवा काही स्वामींची सेवा, ते फक्त कुठलीही सेवा तुम्ही कराल किंवा कुठलीही स्वामींसमोर जेव्हा बसाल तेव्हा तुमचं मन, एकदा का तुम्ही स्वामी सेवेमध्ये आलात की तुमचं मन जे आहे ते निर्मळ आणि अंतःकरण हे शुद्ध असलं पाहिजे. बाकी स्वामींची कुठलीही अट नाही. अगदी नॉनव्हेज खाल्लेले लोकसुद्धा, खाणारे लोकसुद्धा स्वामींची सेवा करत असतात. फक्त ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज खाल त्या दिवशी आपल्याला स्वामींची सेवा करायची नाही आहे. तर मंडळी, स्वामी समर्थ म्हणजे तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये नवीन असाल किंवा तुम्हाला स्वामींची नित्यसेवा तर माहिती असेलच. स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक जे की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते ते सुद्धा दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्र जे असतात तर तिथे सगळी अशी दिंडोरी प्रणित पुस्तकं सगळी मिळत जातात. तुम्हाला जी काही पुस्तकं हवी असतील तर तिकडून तुम्ही घेऊ शकता. तर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जशा प्रकारे नित्यसेवा दिलेली आहे तशी जरी नित्यसेवा तुम्ही स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या निमित्तानं 11 दिवस जर नियमानं जर ही नित्यसेवा केली तर तुम्हाला वर्षभर समजा कुठलीच सेवा करता येत नाही आहे स्वामींची. साधं नामस्मरण तुमच्याच्याने होत नाही आहे, कारण नामस्मरणाला काही बंधन नाही आहे. तुम्ही उठता बसता स्वयंपाक करता ऑफिसमध्ये बसमध्ये कुठेही जाता येतं नामस्मरण करू शकता, पण तरीसुद्धा तुम्हाला म्हणजे एकाग्र होत नाही मन नामस्मरण करताना. तर अशांनी सुद्धा 11 दिवसांची ही सगळ्यात प्रभावी सेवा तुम्ही करू शकता. संकल्पयुक्त सेवा करू शकता की तुमच्या मनात कुठली इच्छा असेल तर ते स्वामींना सांगा. संकल्प कसा करायचा आहे हा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तो जाऊन पहा. संकल्प करून तुम्ही ही 11 दिवसांची सेवा रोज करायला सुरू करा. तुम्हाला निश्चितच चांगलं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही, चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अगदी आपल्या आयुष्याचं सोनं करणारी ही सेवा आहे असं मी तुम्हाला सांगेल, थोडक्यात सांगायचं झालं तर. तर ही सेवा मी स्वतःसुद्धा केलेली आहे, खूप छान अनुभव याने मला आलेले आहेत. तर कुठली आहे ही सेवा? तर मंडळी कसं असतं की आपण जेव्हा स्वामी सेवेमध्ये येतो किंवा जेव्हापासून आपल्या तोंडामध्ये स्वामींचं नाम यायला सुरुवात होते ना, तेव्हा आपली जी दुःख आहेत, ती संकट आहेत, ती हळूहळू आपल्यापासून दूर जातात. किंवा अगदीच आपल्या आयुष्यामध्ये दुःख संकट आली तर त्याची तीव्रता खूप कमी असते जेव्हा स्वामी आपल्या सोबत असतात. त्यामुळे कुठलीही स्वामींची सेवा तुम्ही जर करत असाल तर ती निर्मळ मनाने आणि शुद्ध अंतःकरणाने आणि काही नियम पाळूनच तुम्ही ती केली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला त्याचे अनुभव प्रचितीसुद्धा येईल. कारण बऱ्याच जणांच्या बाबतीत असं असतं की एकीकडे स्वामी सेवा करायची आणि एकीकडे शिव्याशाप चालू असतं, वेगळ्या काही काही गोष्टी चालू असतात. तर हे कुठल्याही देवाला मान्य नाही, स्वामींनाच नाही तर कुठल्याही देवाला हे मान्य नाही आहे. त्यामुळे आपलं मन अंतःकरण दुसऱ्याविषयी आपल्या मनात नेहमी चांगल्याच भावना ठेवा. अगदी तुम्हाला कोणी काही बोललं तरी स्वामी सगळं पाहून घेतील असं म्हणायचं आणि पुढे जायचं. कुठल्याही गोष्टीचा जास्त पाऊ करत बसायचं नाही की हा व्यक्ती मला असा बोलला आणि हा असा बोलला, किंवा अगदीच समस्या जर सोडवण्यासारख्या असतील तर समोरासमोर बसून बोलून त्या व्यक्तीशी तुम्ही त्या समस्या सोडवू शकता. पण कोणाविषयी आपल्या मनात द्वेष कधी ठेवू नका. आणि त्यानंतर तुम्ही पहा, स्वामी सेवा सुरू करा, तुम्हाला स्वामी खूप छान छान अनुभव दिल्याशिवाय राहणार नाही. तर कशा प्रकारे आपल्याला 11 दिवसांची सेवा करायची आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही म्हणाल की 11 दिवस पूजा मांडायची का? तर आता तुम्हाला सांगू का, जर तुम्हाला तितका वेळ नसेल तर तुम्ही पूजा नाही मांडली तरीसुद्धा चालेल, पण स्वामी चरित्र सारामृत आपल्याला वाचायचं आहे, रोज वाचायचं आहे. तर ते वाचताना किमान पाट आणि त्याच्या खाली एखादं पिवळं वस्त्र ठेवणं गरजेचं आहे. एखादा छान पीस ठेवू शकता तुम्ही लाल रंगाचा किंवा पिवळं वस्त्र. पिवळं वस्त्र, स्वामींचा पिवळा रंग हा आपल्या गुरूंचा रंग आहे, त्यामुळे पिवळं वस्त्र ठेवायचं आणि त्याच्यावरती रोज आपल्याला सकाळी उठल्यानंतर स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ, ही पोथी आपल्याला वाचायची आहे. आयुष्याचं सोनं करणारी ही सेवा आहे. तुम्हाला जर तुम्ही खरंच 11 दिवसांची सेवा केली ना, तर 11व्या दिवशी तुम्ही मला कमेंट करून सांगाल की ताई खरंच खूप छान अनुभव मला आलेला आहे, खूप माझ्या व्यक्तिमत्वात माझ्या आयुष्यामध्ये खूप बदल झालेला आहे. कारण मी स्वतःचा अनुभव सांगत असते. एकदा ते आपण स्वामीचरित्र सारामृत वाचलं ना आपल्याला वेड लागतं, आपल्याला वाटतं आता पुन्हा मी कधी पारायण करू, पुन्हा मी कधी वाचू, असं होतं. कारण आपल्या महिलांच्या आयुष्यामध्ये कसं होतं की बरेचसे प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यामुळे आपल्याला पारायण करणं जमत नाही. काही नोकरदार स्त्रिया असतील, ऑफिस वगैरे असेल, लहान बाळ असेल, त्यामुळे मग ते वाचणं वगैरे होत नाही. तर अशांनी नक्की 11 दिवसांची सेवा करून पहा. सकाळी उठल्यानंतर सगळे उठायचे, जरासं लवकर उठायचं म्हणजे आपलं वाचनसुद्धा होईल. त्या दिवशी आपल्याला रोज सकाळी उठल्यानंतर आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचं पूर्ण पोथी किंवा पूर्ण जो ग्रंथ आहे ना तो पूर्ण आपल्याला वाचायचा आहे. पण कसा वाचायचा, छान पाटावरती तो ठेवायचा, त्याची पीस ठेवायचा एक पिवळ्या रंगाचा, त्याच्यानंतर तो ग्रंथ ठेवायचा, एक छान तुपाचा दिवा आपल्याला स्वामींच्या फोटो समोर लावायचा. अर्थात तुम्ही स्वामी सेवा करताय, स्वामींचा फोटो असणं गरजेचं आहे. एक छान शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती धूप लावायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुम्हाला वाचनाला सुरुवात करायची आहे. म्हणजे सगळे उठण्याच्या अगोदर तुमचं छान वाचन होईल. त्यानंतर तुम्हाला shree swami samarth या नामाचा 11 माळी जप करायचा आहे. 11 माळी जप आणि श्री स्वामी चरित्र सारामृत हे तुम्हाला सकाळी ही सेवा करायची आहे, कारण सकाळी इतका वेळ या सेवेसाठी होईल. आणि मग त्यानंतर रोज संध्याकाळी आपल्याला दिवे लागण्याच्या वेळी जेव्हा तुम्ही शुभंकरोती म्हणता, दिवा लावता, तेव्हा सुद्धा शुद्ध तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची, तुळशीला दिवा अगरबत्ती लावायची आणि 11 वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. खूप प्रभावी असा तारक मंत्र आहे. तारक मंत्राचं कसं आहे, आपल्यावरती कितीही मोठं संकट आलं ना तरी तारक मंत्रामध्ये तेवढी ताकद आहे की ते संकट आपल्यापासून लांब जातं, आपल्यावरचं ते संकट आहे ते टळतं किंवा त्या संकटाची तीव्रता खूप कमी असते. म्हणजे अगदी हातावर येणारं संकट ते बोटावरती येतं असं म्हणतात, तर ते खूप कमी प्रमाणात येतं. स्वतःचा माझा अनुभवसुद्धा हा तो आहे. तारक मंत्रामध्ये अफाट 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 शक्ती आहे, खूप म्हणजे, आणि इतका पॉझिटिव्हिटी देणारा तो मंत्र आहे. तर तुम्हाला त्या मंत्राविषयी सुद्धा उद्या मी एक व्हिडिओ अपलोड करणार आहे. अगदी साक्षात स्वामींनी कशा प्रकारे मला दर्शन दिलं हे तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये लवकरच सांगणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपल्याला 11 दिवस न चुकता कंटिन्यू ही सेवा करायची आहे. सकाळी स्वामीचरित्र सारामृताचं संपूर्ण पुस्तक किंवा ग्रंथ आणि 11 माळी जप आणि संध्याकाळी आपल्याला 11 वेळा तारक मंत्र. ही रोज आपण 11 दिवस जर ही रोज सेवा जर आपण केली ना तरी तुम्हाला स्वामींची प्रचिती आल्याशिवाय <clears throat> राहणार नाही. फक्त स्वामींची सेवा करताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आपलं मन स्वच्छ पाहिजे. मी प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की जर आपलं अंतःकरण निर्मळ असेल, आपण आता समजा आपल्याकडून एखादी चूक झाली पण ती आपण जर आवर्जून म्हणजे ठरवून केलेली नसेल ना तर ती स्वामींच्या दरबारात तिला माफी असते, चुकून चूक झाली. पण ठरवून जर एखाद्याला तुमच्याकडून त्रास होत असेल ना तर ती गोष्ट स्वामींना कधीही मान्य नसते. त्यामुळे अशा गोष्टींपासून थोडंसं लांब राहायचं. आणि खरं सांगू का, जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो ना, आपोआप आपल्या या गोष्टी असतात ना, ह्या सगळ्या कमी होत जातात. एक प्रकारे आपण कसं म्हणतो, संत व्यक्ती जसे असतात ना, तसं आपलं म्हणजे स्वभाव होत जातो हळूहळू. नक्की तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. खूप बदलतो आपला स्वभाव. कारण कोणी आपल्याविषयी काही वाईट विचार केला ना, तरी आपण त्या व्यक्तीविषयी तो विचार करत नाही एकदा का आपण स्वामी सेवेमध्ये आलो तर. अशा प्रकारे ही 11 दिवसांची स्वामी सेवा नक्की करून पहा. खूप छान असं याचं फळ तुम्हाला स्वामी देतील. संकल्पयुक्त करा, स्वामींना सांगा अशा अशा गोष्टीसाठी मी करते, तर मला नक्की त्या गोष्टीमध्ये यश द्या. सगळं स्वामी महाराज पाहून घेतील. आणि आजचा हा व्हिडिओ छोटासा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.